तर सध्याची मोठी बातमी, कर्जमाफीसाठी तातडीने समिती तयार केली जाईल. कर्जमाफीच्या समितीमध्ये बच्चू कडूंनाही समाविष्ट म्हणजेच की सहभागी करून घेतलं जाईल, अशा प्रकारचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फोनद्वारे बच्चू कडू यांना दिलेलं आहे. तर सध्याची सर्वात मोठी बातमी, कर्जमाफीसाठी तातडीने समिती तयार केली जाणार आहे. त्याचबरोबर दिव्यांग जे मानधन आहे हे वाढणार आहे. बघा, दोन्ही गोष्टी या ठिकाणी करणार आहे. निराधारांचे जे मानधन आहे यासाठी सुद्धा उपाययोजना चालू आहे. तर बघा, कार्यकर्त्यांशी बोलून आम्ही उपोषण कधी सोडायचं याबद्दलचं आता बच्चू कडू यांनी सांगितलेलं आहे. बघा, आजही उपोषण सुरूच आहे आणि आज हे उपोषण थांबणार की काय असं वाटतं, कारण की आज कार्यकर्त्यांशी बोलून बच्चू कडू जे आहेत आपलं उपोषण थांबवतील की सुरूच राहील याबाबत माहीत पडणार आहे. तर महत्त्वाची बातमी इथं म कर्जमाफीसाठी सरकारनं होकार दिल्याचं आणि चार दिवसात कर्जमाफीसाठी एक समिती तयार करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बच्चू कडू यांना दिले आहे. दिव्यांगांचं मानधन तीस जूनच्या आत वाढवू अशा प्रकारचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. बघा, दिव्यांगांचं जे मानधन आहे ते तीस जूनपर्यंत वाढणार आहे अशा प्रकारचं आश्वासन सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. मोठी बातमी सध्याची. त्याचबरोबर निराधारांसाठी सुद्धा मानधन त्यांचा जे आहे जो हप्ता आहे तो सुद्धा वाढण्याची शक्यता वाटत आहे. तर बघा, अशा प्रकारचे तीन महत्त्वपूर्ण निर्णय किंवा आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. तर बच्चू कडू यांचं आज स उपोषणाचं समापन होऊ शकतं, कारण की कार्यकर्त्यांसोबत बोलून आज ते उपोषण थांबवण्याची शक्यता वाटत आहे. कारण की त्यांचे जे आश्वासन आहेत, त्यांचे जे मागण्या आहेत ते देवेंद्र फडणवीस यांनी मान्य केले आहेत आणि त्यांना आश्वासनं दिले आहेत. त्यामध्ये की कर्जमाफी आणि दिव्यांग वाढीव मानधन, त्याचबरोबर निराधारांच्यासाठी मानधन वाढ वाढीव मानधन याबाबतचे जे प्रमुख मागण्या त्यांच्या होत्या तर त्या मागण्या मान्य करण्यात आलेल्या आहेत आणि त्याबद्दल समिती गठन करून यावर एक विशेष उपाययोजना करण्यात येणार आहेत असं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर आता जे आश्वासनं दिली आहेत ते सरकार पाळणार आहे का याकडे सर्वांचं लक्ष लागणार आहे. आणि जशी काही नवीन अपडेट आमच्यापर्यंत आली तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात येणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी देवानंद गावंदे आपली रजा घेतो. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.